आज सहज गहू निवडत बसले होते, तर मनात एक विचार आला, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं गहू निवडत होते, तर गव्हामध्ये जसं कचरा, काही वाईट दाणे आणि त्याचसोबत एखादा खडा असतो ना, तसंच आपल्या आयुष्यात पण काही गोष्टी असतात जे की एकदम परफेक्ट नसतात. जसे की कोणी माणसं असतील किंवा काही क्षण असतील, काही गोष्टी असतील जे आपल्याला आवडत नाहीत. मग करायचं काय? तर जसं मी या गव्हामधून एक एक करून बाजूला काढून टाकते ना सगळं, तसंच आपल्या आयुष्यातून पण तसेच क्षण असतात जे की आपल्याला नकोसे वाटतात, तर त्यालाही असंच हळूहळू काढून टाकायचं. काही गोष्टी काढता येतात आणि काही गोष्टी काढता येत नाहीत. तर जे गोष्टी काढता येतात त्यांना काढायचं आणि जे गोष्टी काढता येत नाहीत त्यांना टोटली इग्नोर करायचं. मला तरी असं वाटतं. तुम्हाला यावर काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मला हे करता करता माझे गहू पण निवडून नीट झाले होते आणि माझ्या मनातला विचार पण संपलेला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.